ते होणार नाही मला काय कळलं नाही काय नाही पण चोवीसला कवा बैठक घ्यावा आणि मग कवा तयारी करावा त्यामुळे आम्ही सतराला गेलो जरी बैठक घेतली दिशा जरी ठरवली चोवीस पर्यंत सांगू शकतात आम्हाला द्यायला लागलो तो आपलं ठरलेलं प्रमाण किंवा सतरा तारखेला सांगू शकते त्यांना इकडे तिकडे जायला टाइम आहेच ना टाइम बघतोय ना मग त्यांना काय इकडे येऊन सांगायला टाइम नाही का सतराच्या आत आज पंधरा आहे सोळा दोन दोन दिवसात कुठं कुठे येऊ त्यांचं जवळच आहेत त्यात कोण बसायचं यायचं कुठे काढायला थोडा टाइम लागून त्यांना म्हणून काय बुल बसले की गप्पा गप्पाच जिथे त्यांनी कथा कसा चर्चा करायची चालले तर नाही ते सांगू तुम्हा ना तुम्हाला जेवढे मंत्री आले होते मुख्यमंत्री साहेबांच्या वतीनं अजितदादा पवारांच्या वतीनं आणि फडणवीस साहेबांच्या वतीनं त्या मंत्र्यांनी जे आपलं लिखी ठरलेलं आहे त्याप्रमाणे तुमची कुठपर्यंत तयारी आली आम्ही कुठं म्हणतो तुम्ही देणार नाही त्याप्रमाणे तुमची तसं देण्याबाबतची तयारी कुठपर्यंत आली सतराच्या आता आम्हाला तुम्ही येऊन सांगा आम्ही चर्चेला तयार आहे जर तुम्ही नाही सांगितलं सतराला जर आता एकदा आम्ही डिसिजन घेतला तुम्ही किती आले तरी आम्ही ऐकणार नाही महाराष्ट्रातील महत्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा